नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मानवतेची मशाल घेऊन चालणारे राजे म्हणजे छत्रपती शाहू महाराज, असे मत निवृत्त मुख्याध्यापक प्रकाश देसाई यांनी व्यक्त केले. ते मजले येथील सृजनशक्ती श्रमिक फाउंडेशन संचालित चिंचवाड कोल्हापूर जिजाऊ बालविकास मंदिर व सृजनरत्न गुरुकुल अकॅडमीमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शीतल पाटील होते. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. श्रेणिक पाटील, संदीप पाटील, संस्थेचे संस्थापक संजय पाटील, शाळेच्या मुख्याध्यापका पद्मश्री पाटील, दत्तात्रय पाटील हे मान्यवर उपस्थित होते. संदीप पाटील यांनी अर्थशास्त्रामध्ये पी एच डी मिळवल्याबद्दल विशेष असा सत्कार करण्यात आला. यानंतर शाळेचे विद्यार्थी उत्कर्षा हंडे, राजनंदिनी हंडे, संस्कार खिचडे या विद्यार्थ्यांनी शाहू महाराजांच्या जीवनावर भाषण सादर केले. यानंतर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले शीतल पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. संस्थेचे संस्थापक संजय पाटील यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन उषाराणी साळुंखे यांनी केले, तर आभार स्वराली माने यांनी मानले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.